वर्षभराची धान्य आपण बऱ्याचदा खरेदी करतो, पण काय होतं, थोडे महिने गेले की त्याला किडे लागतात, सोनकिडे लागतात. तर ते टाळण्यासाठी हे धान्य कसे स्टोअर करायची या सगळ्याच्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतात. मुख्य म्हणजे एक सिक्रेट टिप आहे, ज्यामध्ये ना तुम्ही कुठलाही डबा किंवा अगदी कोठी पण असू दे, मोठ्यातला मोठा ड्रम असू दे, तो हवा बंद कसा करू शकतो याची एक मस्त टिप आहे. पटकन आहे ना हा आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वर्षभरासाठी धान्य कशी साठवायची, कशी साठवून ठेवायची या सगळ्या प्रोसेसेस मेथड बघणार आहोत. तर सगळ्यात आधी गहू, तांदूळ, डाळी हेच सगळे जिन्नस आहेत की जे आपण जास्त प्रमाणामध्ये आणतो, बऱ्यापैकी वर्षभरासाठी साठवून ठेवतो. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा. सो गहू, तांदूळ असो किंवा डाळी असो, यामध्ये ना आर्द्रता असते. जेव्हा आपण ते किराणा मालाच्या दुकानातून आणतो, घरी आणतो, तेव्हा त्यामध्ये आर्द्रता असते. जितकी जास्त आर्द्रता, मॉइश्चर त्या धान्यामध्ये आहे, तितकं त्याचं शेल्फ लाईफ कमी होतो, टिकाऊपणा कमी होतो. यामुळे परंपरेनुसार जसं आपली आजी करायची, पूर्वी आधीची पिढी करायची, त्याच पद्धतीने उन्हामध्ये हे धान्य कडकडीत, म्हणजे कडकडीत उन्हामध्ये हे धान्य एक दिवस छानपैकी सुकवून घ्यायचे. जितकं त्यातलं मॉइश्चर आहे तितकं मॉइश्चर कमी झालं पाहिजे. सो सगळ्यात पहिली स्टेप ही गहू. आता इथे मी खूप छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये दाखवते, कारण व्हिडिओमध्ये बाचकीच्या बाचकी मी तुम्हाला नाही दाखवू शकत, त्यामुळे किलो किलोच्या प्रमाणामध्ये मी दाखवते. सो सगळ्यात पहिली स्टेप आहे, तुमचं गहू असो, डाळी असो, कुठल्याही प्रकारचा तांदूळ असो, रवा असो, कडकडीत उन्हामध्ये याला छान ऊन दाखवून घ्यायचं. आता हे स्टोअर कसं करायचं, आता सगळ्यात पहिले गहू कसा आपण स्टोअर करू शकतो ते बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे कडुलिंबाचा पाला. हा पण उन्हामध्ये छान सुकवून घेतलेला आहे, ओला नाही ठेवायचा हा. आणि मी अगेन सांगते की मी हे छोट्या प्रमाणात प्रपोर्शनमध्ये दाखवते, कारण हे व्हिजिबिलिटी तुम्हाला छान मिळावी, कॅमेऱ्याचा अँगल छान यावा, हाच एक त्यामागे हेतू आहे. सो एक लेअर या कडुलिंबाच्या पानांचा लावायचा आणि मग यावर गहू घालायचे. सो कडुलिंबाने काय होतं ना, यामध्ये जर काही सूक्ष्मजीव असतील, कीड असेल तर त्याची वाढ होत नाही आणि त्याचबरोबर बाहेरचे आणखी काही सूक्ष्मजीव यामध्ये येण्यासाठी प्रतिबंध पण करतात. सो बेसला तर कडुलिंबाचा पाला घालायचाच, त्याचसोबत धान्याची जर कोठी असेल, तुम्ही कोठी वापरत असाल, मोठे मोठे डबे वापरत असाल, तर तो अर्धवा असा भरत आला की याच्या मध्यभागी पण काही कडुलिंबाच्या पालाची पानं घालून घ्यायची.
आणि पुन्हा यावर गव्हाची लेअर घालायची. आणि आता ह्या दोन लेअर झाल्या लावून, म्हणजे कितपत तुमचं मोठं कोठी तुम्ही वापरता त्या अंदाजाने याच्यावरही हा थर एक देऊन घ्यायचा कडुलिंबाच्या पानाचा. आता हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं मुख्य कारण काय आहे की त्या डब्यातलं किंवा कोठीतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे काय होतं ना की सूक्ष्मजीव वाढवण्यासाठी जी ऑक्सिजनची गरज आहे ती कमतरता होते आणि ते त्यांची वाढ होत नाही. पण आता हवा बंद करायचं तरी कसं, व्हॅक्यूम सील कसं करायचं, अगदी सोपी मेथड मी तुम्हाला दाखवते. एखादा दिवा किंवा अशी मेणबत्ती लीट करून घ्यायची, यावर झाकण लावायचं. आता या बरणीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा संपला म्हणजे ऑक्सिजन पूर्ण सोक करून घेतलं की तुम्ही बघू शकाल दिवा पूर्ण विझलेला आहे. याचा अर्थ आता यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण अजिबात नाही आहे. मग आता हा दिवा काढायचा नाही, कारण काय होईल, दिवा जर काढलात तुम्ही तर पुन्हा यामध्ये ऑक्सिजनचं जाईल आणि मग पुन्हा त्यातला कार्बन डायऑक्साईड बाहेर रिलीज होईल. आता एक दिवा फक्त यामध्ये असा ठेवायचा, तो पेटवून विझवून घ्यायचा, पुन्हा एक कापड यामध्ये घालायचं जसं पूर्वीच्या काळी आज्या करायच्या, आणि हे पूर्ण सील करायचं जेणेकरून बाहेरची हवा पण यामध्ये आत जाणार नाही. आणि फुल प्रूफ हे आता हवाबंद बरणी, हवाबंद डबा, हवाबंद कोठी तुम्ही इथे करू शकता. आता ही जी दिव्याची मी तुम्हाला ट्रिक किंवा टिप सांगितलेली आहे ती शक्यतो ट्रान्सपरंट जार आहे त्यामध्ये तुमच्या डोळ्यासमोर नजरेसमोर करा. काय होईल ना, तुम्ही जर खूप मोठी कॅन्डल घेतली, खूप तेलाचा दिवा घेतला, मोठ्या कोठीत घेतली आणि ती विझली नाही, धान्याला काही इजा होऊ शकते किंवा काही इन्सिडेंट घडू शकतात. त्यामुळे शक्यतो ही ट्रिक तुम्हाला जर वापरायची असेल तर रोजच्या ज्या बरण्या आहेत ज्या तुम्हाला नजरेसमोर दिसतात तिथे वापरा. शक्यतो जिथे व्हिजिबिलिटी नाही आहे तिथे ही ट्रिक वापरायचं टाळा, हे मी तुम्हाला स्ट्रॉंगली सजेस्ट करेल. सो जिथे तुम्हाला व्हिजिबिलिटी नाही आहे, मोठ्या मोठ्या म्हणजे पोत्यामध्ये तर अजिबात हे प्रयोग करू नका. पोती असतील किंवा कापडी पिशव्या असतील जिथे फक्त ट्रान्सपरंट जार आहे, काचेचे जार आहेत किंवा फार फार तर प्लॅस्टिक, आणि तिथे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष उभं राहून हे तुम्ही ट्राय करू शकता. आता पुढची आणखी एक मेथड आहे जी पारंपरिक पद्धतीने वापरली जाते कुठलंही धान्य स्टोअर करताना, ते म्हणजे 1 किलो गहू असेल तर 1 चमचाभर तेल लावायचं. तेल यामध्ये तुम्ही एरंडेल तेल वापरू शकता, शेंगदाणा तेल वापरू शकता. हे तेल धान्यावर चोळून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, यामध्ये जर सूक्ष्मजीव किंवा कीड असेल तर त्यांना त्यांची ग्रोथ थांबते आणि त्यांना जे पूरक वातावरण असतं, म्हणजे यावर जर जे काही पोर्स वगैरे असतात धान्यावर, ते ब्लॉक होतात आणि त्यांची वाढ होत नाही. सो हे एक रिझन आहे की पूर्वीपासून एरंडेलचं तेल, कुठलंही धान्य असेल तर हे असं एक चमचाभर तेल त्यावर चोळून घेतात, त्यामुळे त्यामध्ये जर कीड असेल तर त्याची वाढ थांबते. आता तांदूळ पण गव्हाप्रमाणेच उन्हामध्ये ठेवायचं, 1 ते 2 दिवस कडकडीत ऊन त्याला दाखवून घ्यायचं. आता तांदूळासाठी पण सेम तुम्ही प्रोसेस फॉलो करू शकता. कडीलिंबाचे तुम्ही लेयर्स लावू शकता किंवा यामध्येच कडीलिंबाची पानं मिक्स केली अशी तरी चालेल. आणि एक स्टेप पुढे जाऊन यामध्ये आपण घालून घेणार आहोत खडेमीठ. म्हणजे 1 किलो तांदूळ असेल तर त्यामध्ये एक मोठा चमचाभर हे असं खडेमीठ घालायचं, मिक्स करायचं. यामुळे पण यामध्ये जर काही सोनकिडे वगैरे असतील तर त्याची वाढ थांबते आणि आणखी काही यामध्ये ग्रोथ होत नाही नवीन सूक्ष्मजीवांची. त्यामुळे ही स्टेप गरजेची आहे. थोडी कडीलिंबाचा पाला आणि खडे. आता डाळी आहेत, कुठलीही डाळ असू दे, डाळीमध्ये पण आर्द्रता खूप असते. उन्हामध्ये ठेवायची, उन्हामध्ये 1-2 दिवस छान कडकडीत सुकवून घ्यायची आणि मग यामध्ये स्टोअर करताना कडीलिंबाची पानं तर घालूच शकतात. मी ऑप्शन्स देते तुम्हाला. तमालपत्र घालू शकता. 1 किलो डाळ असेल तर त्याला 2 ते 3 तमालपत्र तुम्ही घालू शकता आणि त्यामध्ये बरणीमध्ये स्टोअर करू शकता. रवा असतो, रवा ही एक गोष्ट ना ग्रोसरीमधली जी पटकन खराब होते. सो रव्याचं पण काय करायचं, रवा पण इथे ना आपण बरेच जण भाजून घेतात, पण भाजण्यापेक्षा हा रवा उन्हामध्ये छान ठेवायचा 1 ते 2 दिवस. म्हणजे मग त्यामध्ये जर काही सूक्ष्मजीव असतील तर ते निघून जातात किंवा त्याची ग्रोथ होत नाही. आणि त्यानंतर बरणीमध्ये जेव्हा भरायचं आहे तेव्हा त्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र घालून घ्यायचे आणि शक्यतो रवा आहे तर रव्याला हवाबंद जारमध्ये ठेवायचं. जी प्रोसेस मी सांगितली ती प्रोसेस फॉलो करा. एव्हरी टाईम तुम्ही जेव्हा बरणीचं झाकण उघडता तेव्हा केली तरी चालेल, म्हणजे त्यामध्ये बाहेरची हवा जाणार नाही आणि त्यामध्ये जर काही सूक्ष्मजीव असतील तर त्याचीही ग्रोथ होणार नाही. शेंगदाणे कसे जास्त दिवसांसाठी साठवायचे, तर सगळ्यात आधी शेंगदाणे आणले ना की यामध्ये जर काही असे खराब खवट शेंगदाणे झाले असतील तर हे साफ करून घ्यायचे, काढून टाकायचे. हे निवडणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एक जरी त्यामध्ये खवट शेंगदाणा राहिला तर ते बाकीचेही खराब होतात. त्यामुळे शक्यतो निवडून घ्यायचे. शेंगदाण्यालाही कडकडीत ऊन दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर हे स्टोअर करताना यामध्ये घालायचे दालचिनीचे तुकडे. यामुळे जर यामध्ये काही आळी असेल किंवा कीड लागली असेल तर त्याची ग्रोथ होत नाही आणि एक्झिस्टिंग असतील तरी त्याची वाढ थांबते.
ही सेम प्रोसेस तुम्ही साखरेसाठी पण वापरू शकता. साखरेला काय होतं ना, उन्हाळ्यामध्ये स्पेसिफिकली पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या मुंग्या लागतात. म्हणजे इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. तर जनरली लोकं काय करतात ना, पेट म्हणून कुत्री मांजरी पाळतात. व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी इथे मुंग्या पाळल्या आहेत स्पेसिफिकली तुमच्यासाठी. सो या मुंग्यांपासून प्रतिबंध करण्यासाठी यामध्ये दालचिनी किंवा लवंगाचे तुकडे घाला. ज्या बरणीमध्ये साखर आहे आणि त्याच्या आजूबाजूलाही लवंगाचे तुकडे ठेवा. आणि जिथे सोर्स आहे, जनरली घरामध्ये मुंग्या असतील ना, एक छोटंसं बीळ असतं आणि सोर्स असतो, तर तिथे चिमूटभर हळद स्प्रेड करा आणि बरणीच्या भोवती जरी हळद टाकली तरी चालेल. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे तिथून पुढे मुंग्या तिथे असतील तरी त्या निघून जातात आणि तिथून पुढे त्या तिथे घर नाही करत. त्यामुळे जे आपले नॅचरल नैसर्गिक उपचार आहेत ना, ते करू शकता. जिथे सोर्स आहे तिथे अगदी चिमूटभर हळद घाला, मुंग्या तिथून पुढे वाढत नाहीत. आता सुकं खोबरं. सुकं खोबरं खूप दिवस टिकण्यासाठी सेम प्रोसेस करायची. त्यामधलं मॉइश्चर काढायचं. खोबरं आणले की अशा वाट्या ओपन करून ठेवायच्या आणि उन्हामध्ये ठेवायच्या. आता या स्वच्छ आहेत, जर खूप त्याला काळे डाग वगैरे असतील तर ते पुसून घ्यायचे सुती फडक्याने, सुती कापडाने, ओलं करायचं नाही. आता हे मी सुकवलेलं आहे खोबरं. सो यावर काय करायचं ना, अगदी थोडंसं एक थेंबर खोबरेल तेल घ्यायचं आणि हे असं लावून ठेवायचं. यामुळे काय होतं ना, यामध्ये जे पोर्स असतात किंवा छिद्र पडलेली असतात त्या क्लोज होतात आणि बाहेरची हवा या नारळाच्या वाटीत जात नाही आणि ते खराब होत नाही. त्यामुळे असं अगदी थेंबर तेलाचं कोटिंग देऊन घ्या, म्हणजे ते छिद्र पूर्ण बंद होतात. तर डाळी पण ॲज युजल कुठलीही डाळ असू दे, चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, आर्द्रता काढून घ्यायची. त्यासाठी उन्हामध्ये पसरवून पांगवून ठेवायच्या 1 ते 2 दिवस. कडकडीत छान अशा सुकल्या, त्याचा छान टणक आवाज यायला लागला की डाळ पूर्ण थंड करून घ्यायची. गरम गरम डाळीमध्ये स्टोअर नाही करायचं. घरात आणून हवेखाली एक रात्रभर ठेवायचं आणि मग ती स्टोअर करायची. आता यामध्ये काय करायचं, ही जास्त दिवस टिकण्यासाठी माझ्याकडे इथे हिंगाचे खडे आहेत. सो हे हिंगाचे खडे यामध्ये घालायचे. 1 किलो डाळ असेल तर असे 4 ते 5 हिंगाचे खडे टाकायचे. वरच्या पृष्ठभागावर पण एक खडा टाकायचा, म्हणजे बाहेरचे सूक्ष्मजीव आत नाही येणार, प्रिव्हेन्शन होईल. आणि या पद्धतीने ही बरणीमध्ये ही डाळ ही स्टोअर करून घेऊ शकता. सो या वेगवेगळ्या मेथड्स होत्या, गहू, तांदूळ, डाळ, रवा, शेंगदाणे, जे आपण जास्त दिवसांसाठी, अगदी वर्षभर नाही तर 4 ते 6 महिन्याचा स्टॉक कायम घरामध्ये असतो. तर या काही स्टेप्स होत्या, मेथड्स होत्या, ज्या पूर्वापार आपल्याकडे चालून आलेल्या आहेत, आधीच्या पिढीने या फॉलो केलेल्या आहेत. त्याच फक्त तुम्हाला दाखवते की जेणेकरून ही जी प्रोसेस आहे, नैसर्गिक आहे, ती पुढच्या पिढीपर्यंत पण जावी. तर हे तर बेसिक होतं, पण यापुढेही जाऊन जर तुमची आजी काही वेगळं करायची, काही हटके प्रोसेस फॉलो करत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.